नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे संगणकावर मराठी टायपिंग करणे. यासाठी आपल्याला काही सॉफ्टवेअरची गरज आहे. एक आहे Google input tools, Microsoft Indic language input tool, Marathi Indic input tool. यापैकी कोणतंही एक सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं, इन्स्टॉल करायचं आणि त्याचा वापर करायचा आहे आपल्याला. आपण ब्राउझर उघडूया आपला. आपल्याला इथे गुगल इनपुट मराठी हा सर्च करायचा आहे. आपल्या समोर काही सर्च रिझल्ट आहेत. यामध्ये राजभाषा डॉट नेट या ठिकाणी आपण क्लिक करूया. राजभाषा डॉट नेट एक पर्याय आपल्या समोर Google input tool offline installer Marathi हा समोर आहे. आपण या ठिकाणी विंडोज टेनवर क्लिक करूया. I am not a robot या ठिकाणी आपण क्लिक करूया आणि सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपला डाउनलोड सुरू झालेला आहे. आपण Microsoft Indic language input tools हा सर्च करूया आणि पहिलाच सर्च रिझल्ट जो आहे भाषा इंडिया यावर आपण क्लिक करूया. हे आपल्याला काही भाषा दिसतील. मराठीच्या समोर हे जे डाउनलोड आहे इथे आपण क्लिक करूया डाउनलोड. आपलं डाउनलोड चालू नाही झालं. आपण यावर राईट क्लिक करू आणि open link in incognito window यावर क्लिक करूया. आपलं डाउनलोड सुरू झालेलं या ठिकाणी दिसतंय. आपण पुन्हा त्याच साईटवर जाऊ. आपल्याला खाली इंडिक इनपुट तीन दिसतंय आणि इंडिक इनपुट दोन या ठिकाणी आपल्याला दिसतंय. याच्या खाली जे मराठी भाषा इथे लिहिलेलं आहे मराठी, आणि इथे आपल्याला सिक्स्टी फोर बिट विंडोज लिहिलेलं आहे. आपण या ठिकाणी क्लिक करू आणि ही फाईल डाउनलोड होताना आपल्याला दिसते. गुगल इनपुट टूल्सची फाईल डाउनलोड झालेली आहे. आपण या ठिकाणी क्लिक करू शो इन फोल्डर. आपण या फाईलवर डबल क्लिक करूया. Yes, finish, yes, finish. आपण अजून आपण दोन फाईल अजून डाउनलोड केलेले आहेत. त्यापैकी या फाईलवर आपण डबल क्लिक करू. Yes, next. या ठिकाणी आपण चेक मार्क करूया आणि इन्स्टॉलवर क्लिक करूया. इन्स्टॉल झालेलं आहे. आपण आता क्लोज करूया. अजून एक फाईल आपण डाउनलोड केलेली आहे.
या पहिल्या फाईलवर आपण डबल क्लिक करू. Next, everyone, next, next, yes. Installation पूर्ण झालं, क्लोज. आपण आता या लँग्वेज बारमध्ये बघूया. गुगल इनपुट टूल्स ॲड झालेले आहेत, Microsoft Indic language input tool add झालेलं आहे आणि मराठी इंडिक इनपुट टूल हे सुद्धा ॲड झालेलं आपल्याला दिसतंय. आपण आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. या ठिकाणी आपण एक नवीन स्लाइड घेतोय. इथे आपण इन्सर्ट टॅबमध्ये जाऊन टेबल घेऊया. इथे आपण Google Google input tools, Microsoft Indic language input tool आणि या ठिकाणी मराठी इंडिक इनपुट टूल. आता आपण गुगल इनपुट टूल्स या लँग्वेज बारमधून सिलेक्ट करूया. गुगल इनपुट टूल्स वरती मी क्लिक केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण आपलं नाव लिहून बघूया. नाव या ठिकाणी दिसतंय. आपण स्पेस बार दाबला तर ते. जर आपल्याला या ठिकाणी ॲप लिहायचं असेल तर आपल्याला फक्त दोनच पर्याय आहेत, अप आहे, आप आहे. हा पर्याय ॲप लिहिण्यासाठी योग्य नाही. त्यासाठी काय करावं लागेल हे आपण बघूया. इथे वरती आपल्याला कीबोर्डचं जे चिन्ह दिसतंय त्यावरती क्लिक करू. अ वरती आपण क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्धचंद्र पाहिजे आणि जो प आहे यावर आपण क्लिक करूया. आपल्याला ॲप टाईप झालेलं दिसतंय. आता आपण स्पेसबार दाबू आणि आपलं ॲप लिहून झालेलं आहे. पुन्हा आपण या कीबोर्डच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला जर समजा ऑक्टोबर लिहायचं असेल तर आपण O K T O B A R October जर आपण लिहिलं तर आपल्याला हे जे सजेशन आहे त्या त्यात ऑक्टोबर पर्याय दिसतोय आणि आपण स्पेसबार दाबून टाईप करूया. आपल्याला जर या ठिकाणी मॅडम लिहायचं असेल तर M A D A M असं लिहूया आणि काय मिळतं आपण ते बघूया. आपल्याला मॅडम हा पर्याय दिसत नाहीये. मग आपण पुन्हा या कीबोर्डवर क्लिक करूया, म लिहूया आणि ॲप लिहिलं त्याप्रमाणे मॅडम लिहूया. स्पेसबार दाबूया, आपलं मॅडम टायपिंग झालेलं आहे. आता आपण Microsoft Indic language input tool language बारमध्ये हा पर्याय घेऊया, Microsoft Indic language input tool, आणि आता आपण मिलिंद लिहून बघूया. मिलिंद बरोबर आलेला आहे. आपण स्पेसबार दाबू. त्यानंतर ॲपसाठी ऑफ आणि अप आहे.
ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी सजेशन आलेलं आहे. आपण स्पेसबार दाबूया आणि आता आपल्याला हे जास्तीचं जे आहे ते डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ऑक्टोबर जर लिहायचं असेल तर आपण O K T O B A R लिहून बघूया आणि आपल्याला सजेशन दिसतंय ऑक्टोबरचं. आपण स्पेसबार दाबूया. जर आपल्याला मॅडम लिहायचं असेल तर आपण M A D A M type करूया आणि आपल्याला सजेशन मॅडम समोर दिसतंय. आपण स्पेसबार दाबूया. आता आपण मराठी इंडिक इनपुट टू हा पर्याय लँग्वेज बार मधून घेऊया आणि M I L I N D आपल्याला स्पेसबार दाबायचा आहे, मिलिंद. त्यानंतर ॲप लिहिण्यासाठी आपल्याला कॅपिटल ए आणि पी या दोन की दाबायच्या आहेत आणि स्पेसबार दाबायचा आहे. ऑक्टोबर लिहिण्यासाठी आपल्याला capital O K capital T small O small B small A small R October आणि स्पेसबार. मॅडम लिहिण्यासाठी आपल्याला एम दाबायचा आहे, capital A capital D small A small M आणि स्पेसबार दाबायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला इतरही शब्द मराठीमध्ये टायपिंग करता येईल. आज आपण इथेच थांबूया. पुढील कार्यशाळेमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.